नमस्कार. आज आपण एका खूप गंभीर विषयावर बोलणार आहोत. नेपाळ सध्या एका मोठ्या संकटातून जातोय.
हो, खरंय.
म्हणजे एकाच वेळी दोन मोठे आव्हानं आहेत तिथे. एकीकडे राजकीय अस्थिरता, मोठी जनआंदोलनं पेटली आहेत आणि दुसरीकडे विचार करा, देशभर भीषण वणवे लागलेत, पर्यावरणाचा मोठा ऱ्हास होतोय. या दुहेरी संकटामुळे नेपाळची परिस्थिती खूप बिकट झालीय. काही जण तर याला बर्निंग ग्राउंड म्हणतायत.
आणि ते समर्पकपणे, नाही का? म्हणजे परिस्थितीच तशी आहे.
अगदी. तर आजच्या चर्चेत आपण याच ताज्या घटना, राजकीय घडामोडी आणि ही जी वणव्यांची समस्या आहे याचा जरा सखोल आढावा घेऊया.
नक्कीच.
आपला उद्देश हा आहे की ही दोन्ही संकटं, म्हणजे राजकीय आणि हे पर्यावरणाचं, ही एकमेकांशी कशी जोडलेली आहेत.
हो, हा महत्वाचा मुद्दा आहे.
आणि नेपाळच्या सामान्य माणसावर, अर्थव्यवस्थेवर, पर्यावरणावर याचा एकत्रित परिणाम कसा होतोय हे समजून घेण्याचा प्रयत्न करू. काही गोष्टी तर खूप धक्कादायक आहेत. म्हणजे संसदेला आग लागल्याची बातमी येतेय, पंतप्रधानांना राजीनामा द्यावा लागतोय आणि काठमांडूची हवा जगातली सगळ्यात प्रदूषित ठरतीये. हे सगळं काय आहे? चला सविस्तर बोलूया यावर.
सुरुवात कुठून झाली? म्हणजे हे राजकीय संकट कसं पेटलं?
तर असं दिसतंय की सरकारने काही सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर बंदी घातली आणि त्यानंतर असंतोष वाढला. विशेषतः विद्यार्थी आणि तरुण वर्ग मोठ्या संख्येनं रस्त्यावर उतरला. काठमांडू आणि इतर शहरांमध्ये आंदोलनं सुरू झाली. पण मग त्याला लगेच हिंसक वळण लागलं. म्हणजे टायर जाळणं, दगडफेक, सरकारी मालमत्तेचं नुकसान हे सगळं व्हायला लागलं.
हो, आणि या आंदोलनाची तीव्रता म्हणजे ती फक्त रस्त्यापुरती नव्हती. त्याचा रोष थेट सत्तेच्या केंद्रांपर्यंत पोचला. हे खूप महत्वाचं आहे.
म्हणजे?
म्हणजे असं की आंदोलकांनी संसद भवन, राष्ट्रपती निवास एवढंच नाही तर माहिती प्रसारण मंत्र्यांच्या घरांना पण लक्ष्य केलं असं समजते.
अरे बापरे!
काही ठिकाणी जाळपोळ झाल्याच्या बातम्या आहेत आणि काही व्हिडिओंमध्ये तर संसद भवन आगीत दिसतोय असंही म्हटलं जातंय. आता या बातम्यांची पुष्टी व्हायला हवी, पण तरीही हे दाखवतं की परिस्थिती किती हाताबाहेर गेली होती.
खरंच धक्कादायक आहे हे. थेट संसद भवनावर हल्ला, लोकशाहीसाठी ही खूप चिंतेची बाब आहे.
नक्कीच. अभूतपूर्व होतं हे सगळं.
याचा राजकीय परिणाम काय झाला? पंतप्रधानांवर तर प्रचंड दबाव आला असेल.
अगदी. हा जो हिंसाचार झाला आणि एक प्रकारे परिस्थिती हाताळण्यात अपयश आल्याचा आरोप त्यांच्यावर झाला, त्यामुळे पंतप्रधान के.पी. शर्मा ओली यांच्यावर खूप दबाव वाढला. आणि शेवटी असं कळतंय की त्यांना राजीनामा द्यावा लागला. आणि फक्त तेच नाहीत, तर त्यांच्या मंत्रिमंडळातले काही महत्वाचे मंत्री होते, त्यांनी पण नैतिक जबाबदारी म्हणून राजीनामे दिलेत. म्हणजे सरकारच कोसळलं एक प्रकारे.
म्हणजे आता नेपाळमध्ये एक मोठी राजकीय पोकळी निर्माण झाली आहे. पंतप्रधानांच्या राजीनाम्यानंतर पुढे काय? काही अंदाज आहे का?
हाच तर कळीचा मुद्दा आहे आता. देशापुढे अनेक प्रश्न आहेत. आता काय होणार?
म्हणजे एखादं तात्पुरतं सरकार येईल का, की लगेच नवीन निवडणुका होतील? पण या वातावरणात निवडणुका घेणं कितपत शक्य आहे, हा पण प्रश्न आहे.
बरोबर.
आणि सर्वात वाईट म्हणजे देश अजून अराजकतेकडे जातो की काय अशी भीती आहे. कारण राजकीय नेतृत्व जेव्हा अस्थिर होतं,
तेव्हा प्रशासन पण गोंधळतं.
अगदी. प्रशासन गोंधळतं, निर्णय थांबतात, विकास थांबतो आणि याचे परिणाम समाजावर खूप खोलवर होतात.
आणि या सगळ्यात कायदा सुव्यवस्था सांभाळणाऱ्या यंत्रणांची काय स्थिती होती? त्यांनी काय केलं?
त्यांनी त्यांचे नेहमीचे उपाय केले, म्हणजे कर्फ्यू लावला काठमांडू आणि इतर ठिकाणी. जिथे जास्त हिंसाचार होता तिथे अश्रुधूर सोडला, पाण्याचे फवारे मारले. पोलीस आणि आंदोलकांमध्ये झटापटी झाल्याच्या पण बातम्या आहेत.
पण त्याचा उपयोग झाला?
तात्पुरता झाला असेलही, पण दुसऱ्या दिवशी परत निदर्शनं सुरूच होती असं दिसतंय. म्हणजे लोकांचा रोष खूप तीव्र होता. पोलीस यंत्रणेवर प्रचंड ताण आला होता, हे नक्की.
म्हणजे एकीकडे शहरांमध्ये ही राजकीय धुमश्चक्री आणि त्याचवेळी दुसरीकडे निसर्गाचं संकट पण उभं होतं. हे वणव्यांचं प्रकरण काय आहे?
हो, आणि हेच या संकटाला आणखी गंभीर बनवत आहे. म्हणजे योगायोग म्हणा किंवा दुर्दैव, पण ज्या काळात हे सगळं राजकीय अस्थैर्य होतं, त्याच काळात नेपाळमध्ये दुसरी मोठी आपत्ती आली होती.
म्हणजे?
माहिती अशी आहे की 2025चा जो हिवाळा होता तो नेपाळमध्ये खूप कोरडा गेला, पाऊस खूप कमी झाला. आणि त्याचा परिणाम जंगलं, जमीन सगळं शुष्क झालं आणि वणवे लागायला अगदी पोषक स्थिती निर्माण झाली.
किती ठिकाणी लागले होते वणवे?
आकडेवारीनुसार देशभरात 1800पेक्षा जास्त ठिकाणी जंगलांना आग लागल्याची नोंद झाली. ही खूप खूप मोठी संख्या आहे.
1800हून अधिक ठिकाणी. अविश्वसनीय. कोणत्या भागांना जास्त फटका बसला याचा?
मुख्यत्वे तराईचा प्रदेश, जो भारताला लागून आहे, आणि मध्यपर्णतीय भाग. म्हणजे जिल्हे बघितले तर बर्दिया, बँके, कैलाली, कंचनपूर, दांग, चितवन या भागांना मोठा फटका बसलाय.
ही तर घनदाट जंगलांची नावं आहेत.
हो, आणि ह्या आगी किती मोठ्या होत्या याचा अंदाज घ्यायचा असेल तर काही तज्ज्ञांचं म्हणणं आहे की या सगळ्या आगींमधून मिळून सुमारे 495 दशलक्ष टन कार्बन डायऑक्साईड वातावरणात गेला असेल.
495 दशलक्ष टन कार्बन. ही संख्या खूप मोठी वाटतेय. हे किती गंभीर आहे, जरा सोप्या भाषेत सांगाल का?
हां, चांगला प्रश्न आहे. 495 दशलक्ष टन CO2 म्हणजे तुम्ही असं समजा की एखाद्या लहान विकसित देशाच्या वर्षभराच्या एकूण उत्सर्जनापेक्षाही हे जास्त असू शकतं.
अरे देवा!
किंवा लाखो गाड्या वर्षभर चालवल्यावर जेवढं प्रदूषण होतं, तेवढं काही दिवसात या वणव्यांनी केलं. पर्यावरणाच्या दृष्टीनं ही खूप चिंताजनक गोष्ट आहे.
याचा थेट परिणाम हवामान बदलावर होतो.
अगदी. आणि नेपाळसारखा देश जो हिमालयात आहे, तो हवामान बदलाला आधीच जास्त संवेदनशील आहे. त्यांच्यासाठी हे खूपच धोकादायक आहे.
आणि फक्त कार्बन उत्सर्जन नाही, हवेच्या गुणवत्तेचं काय झालं?
काठमांडूमध्ये परिस्थिती काय होती?
बरोबर. दुसरा मोठा परिणाम म्हणजे हवेचं प्रदूषण. या वणव्याचा धूर, राख सगळीकडे पसरली आणि काठमांडू खोऱ्यात तर परिस्थिती इतकी वाईट झाली की तिथली हवा जगातली सर्वात प्रदूषित म्हणून नोंदवली गेली.
जगातली सर्वात प्रदूषित?
हो. हवेत जे PM 2.5 कण असतात.
एक मिनिट, PM 2.5 म्हणजे काय नक्की?
PM 2.5 म्हणजे पार्टिक्युलेट मॅटर 2.5. हे हवेतले अतिशय सूक्ष्म कण असतात, इतके लहान की ते थेट आपल्या फुफ्फुसात जातात, रक्तात मिसळू शकतात.
आणि याचं प्रमाण किती होतं काठमांडूत?
त्या काळात ते 175 ते 178 मायक्रोग्रॅम प्रति घनमीटर UGMQ पर्यंत पोहोचलं होतं.
175, 178. आणि सुरक्षित पातळी किती असते?
जागतिक आरोग्य संघटनेनुसार 24 तासांची सरासरी सुरक्षित पातळी फक्त 15 UGMQ आहे.
फक्त 15?
आणि तिथे 175च्या वर, म्हणजे कितीतरी पट जास्त. हो, खूपच जास्त. हे आरोग्यासाठी अत्यंत धोकादायक आहे. आणि या धुरामुळे दृश्यमानता इतकी कमी झाली होती की काठमांडू विमानतळावरची अनेक उड्डाणं रद्द करावी लागली किंवा उशिराने झाली.
म्हणजे खरंच एका बाजूला राजकीय आगडोंब आणि दुसरीकडे अक्षरशः जंगलांना आग आणि शहरांमध्ये विषारी हवा, हे तर तुम्ही म्हणालात तसं दुहेरी संकट आहे.
अगदी. तुम्ही अगदी योग्य शब्द वापरला, दुहेरी संकट. कारण काठमांडूमध्ये वीट भट्ट्या, वाहनांचं प्रदूषण आधीच होतं. त्यात या वणव्यांच्या धुराची भर पडली. म्हणजे विचार करा, तिथल्या नागरिकांच्या आरोग्यावर काय परिणाम झाला असेल. विशेषतः लहान मुलं, वृद्ध, ज्यांना श्वसनाचे त्रास आहेत, त्यांच्यासाठी तर ही भीषण परिस्थिती होती.
तर या सगळ्याचा, म्हणजे राजकीय अस्थिरता आणि हे पर्यावरणाचं संकट, याचा एकत्रित परिणाम काय होतोय नेपाळच्या अर्थव्यवस्थेवर आणि लोकांच्या जगण्यावर?
परिणाम खूप गंभीर आहेत. एक तर राजकीय अस्थिरता, हिंसाचार, कर्फ्यू यामुळे व्यापार, उद्योग सगळं ठप्प झालं. ह्यात वणव्यांची भर पडली.
हो, त्यामुळे अजून वाईट परिस्थिती झाली. नेपाळसाठी पर्यटन हा खूप महत्वाचा व्यवसाय आहे.
बरोबर.
पण एकीकडे ही राजकीय अस्थिरता, त्यामुळे असुरक्षित वाटणं आणि दुसरीकडे हा धूर, प्रदूषण यामुळे पर्यटक कसे येणार?
नाही येणार.
त्यामुळे पर्यटन उद्योगाला मोठा फटका बसलाय. हॉटेलं, गाईड्स, एजंट्स सगळ्यांवर परिणाम झालाय.
आणि ग्रामीण भागाचं काय, जे जंगलांवर अवलंबून आहेत?
बरोबर मुद्दा. ग्रामीण भागात अजूनही लोक स्वयंपाकासाठी, जनावरांसाठी चाऱ्यासाठी जंगलांवर अवलंबून आहेत.
हो, या वणव्यांमुळे त्यांची ही साधनं नष्ट झाली. त्यांच्या रोजच्या जगण्यावर थेट परिणाम झालाय. त्यांच्या उपजीविकेचा प्रश्न निर्माण झालाय.
आणि जैवविविधतेचं काय? नेपाळ त्याच्या निसर्गासाठी ओळखला जातो. हे सगळं ऐकून खरंच खूप चिंता वाटतेय. यातून बाहेर पडायला काही उपाययोजना सुचवल्या जात आहेत का?
हो, काही तातडीचे आणि काही दीर्घकालीन उपायांची गरज आहे. सगळ्यात पहिलं म्हणजे देशात शांतता आणि सुव्यवस्था परत आणणं. हिंसाचार थांबवायला हवा.
आणि मग सरकार, आंदोलक, राजकीय पक्ष यांच्यात संवाद सुरू व्हायला हवा. काहीतरी राजकीय तोडगा काढायला हवा. जे नुकसान झाले त्याची दुरुस्ती करायला हवी.
हे झाले तातडीचे उपाय, पण वणव्यांसारखी समस्या पुन्हा येऊ शकते, त्यासाठी काय?
अगदी बरोबर. मध्यम आणि दीर्घकालीन विचार करायला हवा. नेपाळला त्यांची वणवा व्यवस्थापन प्रणाली सुधारावी लागेल. म्हणजे आग लवकर कशी शोधायची, कशी विझवायची, त्यासाठी काय साधनं हवीत, लोकं हवीत, यावर काम करावं लागेल. तसंच कुठे दुष्काळामुळे वणव्यांचा धोका जास्त आहे याचे नकाशे बनवायला हवेत, म्हणजे आधीच तयारी करता येईल. आणि आरोग्यावरचा परिणाम बघता आरोग्य आणीबाणीसाठी पण योजना हवी.
आणि दूरच्या भविष्याचा विचार करता?
दूरच्या भविष्यासाठी हवामान बदलाला सामोरं जाण्याची तयारी करायला हवी. तशी धोरणं आखावी लागतील. जिथे वणव्यांचा धोका जास्त आहे तिथे जंगलं वाचवण्यासाठी, पाणी व्यवस्थापनासाठी गुंतवणूक करावी लागेल. पर्यटनासाठी पण अशा आपत्कालीन परिस्थितीत काय करायचं याचा प्लॅन तयार हवा. आणि हे सगळं एकत्रितपणे करायला हवं. म्हणजे सरकार, स्थानिक लोक, संस्था सगळ्यांनी मिळून काम करायला हवं.
म्हणजे एक एकात्मिक दृष्टिकोन हवा, बरोबर?
अगदी. राजकीय, सामाजिक, आर्थिक, पर्यावरणीय सगळ्या बाजूंचा विचार एकत्र करायला हवा.
तर आजच्या या चर्चेतून एक गोष्ट स्पष्ट होतीये की नेपाळ एकाच वेळी राजकीय आणि पर्यावरणीय अशा दोन मोठ्या आघाड्यांवर लढतोय. पंतप्रधानांचा राजीनामा, मोठी आंदोलनं, वणवे, प्रदूषण आणि याचे गंभीर सामाजिक आर्थिक परिणाम. हे चित्र खरंच खूप चिंताजनक आहे. क्षण आणि समाजाची सुरक्षा या गोष्टी कशा एकमेकात गुंतलेल्या आहेत. एका ठिकाणी बिघाड झाला की त्याचा परिणाम दुसरीकडे होतोच.
बरोबर. आणि हे सगळं बघताना एक प्रश्न मनात येतो, ज्यावर आपण सगळ्यांनी विचार करायला हवा.
कोणता प्रश्न?
जेव्हा एखाद्या देशावर राजकीय संकट आणि नैसर्गिक आपत्ती एकाच वेळी येतात, तेव्हा त्या देशाला सावरायला किती कष्ट पडत असतील. म्हणजे बघा, लोकांचा विश्वास परत मिळवायचा, मोडलेली अर्थव्यवस्था सुधारायची, पर्यावरणाची हानी भरून काढायची, हे सगळं एकाच वेळी कसं करायचं? हे खूप मोठं आव्हान आहे.
खरंय, हा एक खूप मोठा आणि विचार करायला लावणारा मुद्दा आहे. या गंभीर पण महत्त्वाच्या विचारासोबत नेपाळमधील परिस्थितीचा हा आढावा आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटू एका नवीन चर्चेसह.